नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. 2023 हे वर्ष संपायला अवघे काही तास शिल्लक आहेत. या सरत्या वर्षात क्रीडा विश्वात कोणत्या मोठ्या घडामोडी घडल्या यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. 2023 या वर्षात क्रीडा विश्वात अनेक मोठ्या घडामोडी घडल्या, त्याबद्दल जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारताचा वन डे वर्ल्ड कपमध्ये पराभव. घरच्या मैदानावर भारताला वर्ल्ड कपने पुन्हा एकदा हुलकावणी दिली आहे आणि पॅट कमिन्सच्या नेतृत्वात खेळणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या संघाने भारताचा पराभव करत सहाव्यांदा विश्वविजेतेपदावर नाव कोरलंय. मिचेल स्टार्क ठरला सर्वात महागडा खेळाडू. 19 डिसेंबर रोजी दुबईमध्ये पार पडलेल्या लिलावात ऑस्ट्रेलियाच्या मिचेल स्टार्कवर IPLच्या इतिहासातील सर्वात मोठी बोली लागली आहे. 24.75 कोटी रुपयांना कोलकाता नाईट रायडर्सनं मिचेल स्टार्कला आपल्या संघात समावेश करून घेतलाय. बिशन सिंह बेदी यांचे निधन. क्रिकेटचे दिग्गज आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार बिशन सिंह बेदी यांचं 23 ऑक्टोबर रोजी वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले. 1967 ते 1979 पर्यंतच्या त्यांच्या शानदार कारकिर्दीत बेदी यांनी 67 कसोटी सामन्यात भारताचं प्रतिनिधित्व केलं. यामध्ये त्यांनी 266 विकेट्स घेतल्यात. साई सुदर्शनला Impact Fielder of the One Day Series पुरस्कार प्रदान. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेतच पदार्पणातच उत्तम कामगिरी केल्यानं भारतीय क्रिकेटपटू साई सुदर्शनला Impact Fielder of the One Day Series पदकानं भूषवण्यात आलंय. मुंबई इंडियन्सनं 2024च्या IPL हंगामासाठी हार्दिक पांड्याची कर्णधारपदी नियुक्ती केली आहे. हार्दिक पांड्या माजी कर्णधार रोहित शर्माची जागा घेणार आहे. एकंदरीत 2023 हे वर्ष क्रीडा विश्वासाठी थोडं निराशाजनकच ठरलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.